नमस्कार, आज आपल्याला बनवायचे अनारसे. त्यासाठी मी इथे हे तीन दिवस तांदूळ भिजत घातले. हे तांदूळ मी बुधवारी सकाळी भिजत घातले होते. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार तीन दिवस भिजले आणि आज शनिवार. आपल्याला हे आता पाण्यातून काढून घ्यायचे. अशा एका पातेल्यावरती चाळणी मांडायची आणि त्यावरती हे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे. आता यातलं पाणी आपल्याला पूर्ण खाली पातेल्यात निथळून द्यायचं आणि नंतर सुती कपड्यावर किंवा एखाद्या बेडशीटवर हे पसरून फॅन खाली वाळवून घ्यायचे. आता यातलं पाणी निथळलेले, आता या आपल्याला असं सुती कपड्यावरती पसरून घ्यायचे. एकदम पातळ पसरून घ्यायचे आणि तांदूळ आपल्याला फॅनवरतीच वाळवून घ्यायचे, उन्हात नाही वाळवायचे. असे पातळ पसरून घ्यायचे. तांदूळ एकदम चांगले वाळून झाले, अजिबात ओलसर नाही राहिलेले. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बारीक झाल्यानंतर आपल्याला चाळणीने ह्या ताटात चाळून घ्यायचे. आता हे चाळणीवरती आलेलं पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. पुन्हा थोडे तांदूळ टाकायचे. असं हे सगळे तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे. आता हे सगळं पीठ आपलं दळून आणि चाळणीने चाळून झालेले. आता या वाटीने मी दोन वाट्या तांदूळ घेतले होते. हा तांदूळ मी कोलून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला दोन वाट्या तांदळासाठी एक वाटी गूळ घालायचा आहे. हा गूळ मी किसून घेतलेला आहे. सगळ्या पिठामध्ये हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पिठात. गूळ एकदम व्यवस्थित असा पिठामध्ये मिसळून घ्यायचा आहे, त्याच्या गुठळ्या कुठे राहिल्या नाही पाहिजेत अजिबात. आता हे मिक्स झालाय गूळ एकदम. आता काय करायचं, एखादा जरी कुठेतरी थोडासा गुळाचा खडा राहिला असेल तर आपल्याला हेच पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे एखादा राहिलेला खडा पूर्णपणे विरघळून येतो. हे पुन्हा मिक्सरला पीठ थोडं फिरवून घ्यायचं.
पहा आता हे पीठ मिक्सरला घातल्यानंतर पूर्ण गूळ आणि पीठ एकदम व्यवस्थित एकजीव होतं. आणि हे सगळंच पीठ आपल्याला असं मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. आता हे सगळंच पीठ आपलं मिक्सरमध्ये पुन्हा वाटून झाले. आता हे पुन्हा थोडंसं एकजीव करायचं आणि याचे असे मोठे लाडू बांधून घ्यायचे. असा गोळा तयार करून घ्यायचा पिठाचा. आता हे पिठाचे गोळे आपले तयार झाले. हे एका डब्यामध्ये ठेवायचे आणि आता याचे आपल्याला उद्याच्याला अनारसे करायचे. हे थोडंसं पीठ मुरू द्यायचं. आता हे काल आपण ठेवलेलं पीठ घ्यायचं, ते सगळं आपल्याला आता हे सुट्ट करून घ्यायचं. सगळ्या याच्या गाठी फोडून घ्यायच्या. त्या सगळ्या पिठाच्या गाठी फोडून झाल्यात, व्यवस्थित पीठ झालेले. आता त्यातलं थोडंसं पीठ आपल्याला बाजूला ठेवायचं, जर पातळ झालं तर टाकण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर दूध टाकायचं आणि या दुधामध्येच मळून घ्यायचं. आणखी थोडंसं टाकायचं, एक एक चमच्यानेच दूध टाकायचं. एवढ्या पिठाला मी दोन चमचे दूध टाकले. याचा आपल्याला घट्ट गोळा बनवून घ्यायचा. आता आपला असा गोळा तयार झालेला आहे. आता हा दहा मिनिटं थोडा भिजू द्यायचा आणि मग याचे आपल्याला अनारसे थापून घ्यायचे. आता हे दहा पंधरा पिन मिनिटं पीठ मी भिजू दिले. आता याला याचे आपल्याला अनारसे थापून घ्यायचे. एका ताटामध्ये थोडीशी खसखस टाकायची. पिठाचा आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा. ताटात खसखस घ्यायची म्हणजे काय होतं, खाली सांडत नाही. हे असे अनारसे थापून घ्यायचे. अनारसे असे दोन बोटांनी थापायचे. आता हे तेलात तळून घ्यायचं. खसखसीची बाजू वरती करायची, वरच्या बाजूवरती असं झाऱ्याने तेल टाकायचं आणि लालसर भाजले की काढून घ्यायचे. हे पहा, असे तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे. आता हे काढून घ्यायचे. मस्त जाळीदार आणि खुसखुशीत अनारसे तयार आहेत. अशा पद्धतीने नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.